साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितलंय की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं, असं माझ्या कानावर आलं, मला माहीत नाही. पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, तेवीस जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे.
सर, कितने सीट्स रहेंगे सर? सरकार
काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणत आहेत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही मला मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
कांग्रेस सत्ताईस सत्ताईस सीट
वंचित बद्दल कधी निर्णय होणार साहेब?
एनसीपीचे नेते काल तुम्हाला भेटले.
पे कांग्रेस लड़ेगी सर।
फॉर्मूला तय हुआ है सीट शेयरिंग को लेकर लोकसभा की जो है, जिस तरीके के बयान आ रहे हैं, राउत साहब ने कहा कि हम तेईस सीटें जीते पे हमारा दावा है ही है और
सुनो, मैंने मैं अभी जो बात मैंने मराठी में की, मैं हिंदी में दोहराता हूँ. सब कुछ अच्छा चल रहा है और जब इंडिया की मीटिंग उन्नीस तारीख को हुई थी दिल्ली में, उसी वक्त मैं, मेरे साथ संजय जी भी थे, हमने खड़गे साहब से बात की है, राहुल जी से बात की है और ये तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे. और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो शीर्ष नेता है उनके यहाँ से कोई ऐसा संदेश आया नहीं कि ऐसे होगा वैसे होगा और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो, हमारी ओर से उसके ऊपर कोई टीका टिप्पणी नहीं करेगा.
सर, कांग्रेस की कल मीटिंग हुई है दिल्ली में, उसमें कहीं ना कहीं ये तय हुआ है, कहीं ना कहीं सोर्सेज से।
साहेब, वंचित बद्दल निर्णय
आप थी क्या?
सर, हम नहीं थे, बट
आप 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 भी नहीं थे, मैं भी नहीं थे. जो थे वो अगर जब मुझे बताएंगे, जो मतलब उनके शीर्ष नेता, तो ही मैं बात मानू ना.
वंचित वंचित बद्दल काय आहे?
सर सर वंचित बहुजन
वंचित बहुजन आघाडीचं काय त्या?
वंचित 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 बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये संजय, तुम्ही आणि शिवसेनेचे एक दोन नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न.
ते वेगळा फॉर्म्युला म्हणतात, बारा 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 समजलं फॉर्म्युला.
नाही, असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही. त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य नाही.
पण एनसीपीचे नेते काल तुम्हाला भेटले, एनसीपीचे नेते भेटले, NCP बरोबर जागा वाटपासंदर्भात फाईन ट्युनिंग आहे का?
NCP बरोबरचा जवळपास जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे, देश वाचला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आलेत. मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.